जय जगत. नंदा म्हात्रे. नमस्कार. मी आपल्या सर्वांना म्हणजे आपल्या पेण तालुक्यातील सर्वांशी एका महत्त्वाच्या विषयावरती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न करते, एक विषय मांडण्याचा प्रयत्न करते. आपल्याला माहिती आहे की आपल्या पेणमध्ये सध्या जलबोगद्याचं काम चालू आहे. हा जलबोगदा म्हणजे सिडकोचा जलबोगदा, ज्यातून हेटवण्याचं पाणी नवी मुंबईला नेण्यासाठीचं हे काम आहे. साधारण जमिनीपासून 100 मीटर खोल असा हा जलबोगदा आहे. जलबोगदा कशासाठी, तर हेटवण्याचं पाणी थेट ग्रॅव्हिटीने नवी मुंबईला जायला पाहिजे यासाठीचं हे काम आहे. साधारण 2022पासून या कामाची चर्चा सुरू आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की हेटवण्याचं पाणी आणि सिडकोचा संबंध काय किंवा नवी मुंबईचा संबंध काय. तर हे पहिलं तर हेटवण्याचं धरण हे वाशी शिर्की खारेपाटातील सिंचनासाठीचं झालेलं धरण आहे. पेण तालुक्यातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठीचं झालेलं धरण आहे. त्याच्यावर सगळ्यात पहिला अधिकार आहे तर तो पेणकरांचा आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा सिडकोच्या वसाहती वाढायला लागल्या तेव्हा ते साधारण एक 2000 साली निर्णय झाला की हेटवण्याचं बरंचसं काम कालव्याचं बाकी होतं, त्यामुळे पाणी धरणामध्ये शिल्लक होतं आणि नवी मुंबईची पाण्याची मागणी होती, तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे पाणी सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईला देण्याचा निर्णय झाला. आणि तो निर्णय असा होता की हे तात्पुरतं पाणी आहे, म्हणजे पर्यायी व्यवस्था सिडकोची होईपर्यंत हे पाणी देण्यात येईल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यानंतर बाळगंगा धरणाची मंजुरी मिळाली. बाळगंगा हे धरण नवी मुंबईसाठीचं धरण आहे. काही कारणांमुळे त्या धरणाचं काम रखडलं गेलं आणि ते पाण्याचा साठा तसा उपलब्ध झालेला नाही आहे. आणि हा जो सिडकोशी झालेला करार आहे हा दर 5 वर्षांनी रिन्युअल होत असतो. आता हा करार 2026ला संपतोय. आणि आपली अशी मागणी आहे, आपल्याला माहिती आहे की जे खारेपाटातलं आंदोलन झालं किंवा आपल्या आमसभा झाली त्यामध्ये आपण सगळ्यांनी मागणी केली आहे की हा करार पुन्हा रिन्युअल करण्यात येऊ नये, मुदतवाढ देण्यात येऊ नये. मग असं सगळं असताना सुद्धा हा जलबोगदा करण्याच्या मागे काय उद्देश आहे, तर अजूनही बाळगंगा धरणाचं काम झालेलं नाही आहे, त्यामुळे हे पाणी नेलं जाते. मला असं सांगायचं आहे की खरंच ह्या जलबोगद्याला जलसंपदा विभागाची मंजुरी मिळालेली आहे का, पाटबंधारे खात्याची मंजुरी मिळालेली आहे का? तर माझ्या माहितीप्रमाणे तरी अजूनही मंजुरी मिळालेली नाही आहे. सिडको ही एक महाराष्ट्र शासनाची स्वतंत्र यंत्रणा आहे आणि ते त्यांच्या लेवलला काही वर्क ऑर्डर काढू शकतात, तशाच त्या या माध्यमातून त्यांनी काढल्यात. पण कोणतंही काम त्या माध्यमातून करताना, ऑथॉरिटी म्हणून करताना संबंधित विभागाच्या परवानग्या घेणं आवश्यक आहे.
सध्या सातत्याने बोललं जातंय की महागावमध्ये धक्के जाणवले जात आहेत जमिनीखाली, असं हे 2 वेळा झालंय. शिवाय मध्यंतरी एक आपले सरपंच आहेत बेलवड्याचे, त्यांचंही काही वर्तमानपत्रामध्ये त्यांचं स्टेटमेंट होतं की तेथील गावांना तडे गेलेले आहेत आणि तिथे जे होणारं ब्लास्टिंग आहे जलबोगद्याच्या कामादरम्यान त्यामुळे हे सगळं होतंय. माझी इथल्या स्थानिक प्रशासकीय यंत्रणेला माझा खरा प्रश्न आहे की हे जे ब्लास्टिंग होतं याची क्षमता काय, यांनी काय धोका होणार आहे गावातला, धरणाला काही धोका होणार आहे का? कारण एप्रिलमध्ये एक जी मंत्रालयात मीटिंग झाली, सातत्याने मी जेव्हा पत्रव्यवहार करत होते तेव्हा जलसंपदा विभागाने ही बाब मान्य केली की धरण सुरक्षा कायदा 8 मार्च 2018 नुसार सिडकोचं हे जलबोगद्याचं काम आहे, हे निषिद्ध क्षेत्रामध्ये, धरणाच्या निषिद्ध क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करण्यासारखं आहे. कारण आपलं हे धरण मातीचं असल्यामुळे त्या कायद्यानुसार 200 मीटर परिघामध्ये 1 मीटरसुद्धा खोदकाम करण्यात येत नाही, करता येत नाही. मग अशा परिस्थितीत हा जलबोगदा करताना त्यांना थेट ग्रॅव्हिटीने जे पाणी घ्यायचं आहे धरणातून डेड स्टॉक वॉटरच्या लेवलला, मग ते धरणाला स्पर्श केल्याशिवाय ते कसं शक्य होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. माहिती घेतली असता कळते की जलसंपदा विभागाने कोणतीही याला मंजुरी दिलेली नाही आहे. त्यातून हे जे ब्लास्टिंग सुरू आहे ते किती क्षमतेचं आहे, तेथील आपल्या गावांना धोक्याचा इशारा देणं गरजेचं आहे का, त्या ब्लास्टिंगमुळे धरणाला काही धोका पोहोचू शकतो का, हे सगळं इथल्या जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदार महोदयांनी पाहिलं पाहिजे. ते कागदपत्र घेतले पाहिजे. रॉयल्टी भरतात याचा अर्थ त्यांनी सगळ्याच मंजुऱ्या घेतलेल्या आहेत असा अर्थ होत नाहीये. तर हे सगळे कागदपत्र तपासणं ही यांची जबाबदारी आहे. सिडकोला रोखणं सुद्धा यांची जबाबदारी आहे. यांना रोखता येत नसेल तर तसा अहवाल शासनाला सादर करणं यांची जबाबदारी आहे. आणि तेही जर काही करत नसतील तर मात्र इथले स्थानिक म्हणून ती सगळी आपली जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या विषयावरती ठाम भूमिका घेण्याची गरज आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे पाणी आपलं आहे, ते वाचवण्यासाठी आपल्याला संघर्षाला तयार व्हायला पाहिजे. इतकंच या निमित्ताने सांगते. पुढे आणखी एक व्हिडिओ मी जारी करेन की नक्की आपली भूमिका काय असली पाहिजे. धन्यवाद. नंदा म्हात्रे.